श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य आणि याचबरोबर उद्योग व्यवसाय यामधील चढउतार या सर्व संदर्भातली इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात. लग्नस्थानामध्ये हर्षलदेव उपस्थित आहेत, त्यामुळे आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे लग्न स्वामी परिश्रम स्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्साहाचा, आनंदाचा आणि त्याचबरोबर चतुर्थ स्थानातनं म्हणजे चौदा सप्टेंबर नंतर ज्यावेळेस शुक्रदेव चतुर्थातनं केंद्रातनं गोचर करतील त्यावेळेस विशेष प्रसन्न आणि उत्साह वाढवून देणारा असाच आहे. त्यामुळे हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी एक विशेष संधीचा काळ घेऊन येणारा आहे. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. या ठिकाणी बुधदेवांची रास आणि बुधांचं गोचर चतुर्थातनं होत आहे. बुधदेव केतुयुक्त आणि रवियुक्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला चतुर्थ स्थानाचं सुख तर देणारच, त्याचबरोबर चतुर्थ स्थानातनं ते पंचमातनं गोचर करण्यास सुरुवात करतील पंधरा सप्टेंबरला. म्हणजेच तुम्हाला पंधरा सप्टेंबर नंतर तुमच्या जोडीदाराचं सुख, तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांचं सुख प्राप्त होणं, त्यामुळे कुटुंब सौख्याच्या दृष्टीने पंधरा सप्टेंबर नंतरचा कालावधी अतिशय उत्तम राहील. संचयाच्या दृष्टीने वास्तुवाहन यामध्ये तुम्हाला गुंतवणुकीच्या दृष्टीने हा महिना विशेष आहे चौदा ते पंधरा सप्टेंबर पर्यंत. त्यामुळे पहिल्या पंधरवड्यामध्ये तुम्हाला काही गोष्टींसाठी खरेदी करायची आहे, कुठे गुंतवणुकी करायची असेल तर नक्की करून घेऊ शकता. तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धीच्या दृष्टीने या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहेत. पंधरा सप्टेंबर पर्यंत तुम्हाला विशेष संधीचा काळ आहे. तुमच्या जीवनामध्ये नवीन काहीतरी बदल, परिवर्तन घडवून देणं, प्रवासाचे योग आणणं आणि त्या प्रवासातनं सुद्धा लाभप्राप्तीचे संकेत घेऊन येणं असे शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना म्हणता येईल. त्यातील पहिला पंधरवडा तुमच्यासाठी अतिशय खास असेल, ज्यांचं मार्केटिंग संदर्भातील काम असेल, युट्यूबर तुम्ही असाल किंवा मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, तुमच्यासाठी सुद्धा या महिन्यातील पहिला पंधरवडा अतिशय खास आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चौथं घर हे वास्तुवाहन सुखाचं आहे. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी केतुदेव उपस्थित आहेत, त्याचबरोबर रविदेवांची उपस्थिती सुद्धा याच ठिकाणी आहे. पहिला पंधरवडा जो आहे तो तुमच्यासाठी वास्तू खरेदीसाठी उत्तम आहे, वाहन खरेदीसाठी सुद्धा उत्तम आहे. त्याचबरोबर मातृसुखासाठी सुद्धा हा पहिला पंधरवडा अतिशय शुभ आहे. या पंचम स्थानामध्ये कन्या रास येते आणि बुधदेवांचं गोचर या कन्या राशीतनं पंधरा सप्टेंबर नंतर होत आहे. त्यामुळे तुम्हाला बुधदेव एक उत्साह निर्माण करून देतील, अभ्यासामध्ये एकाग्रता देतील आणि तुम्ही जो अभ्यास केलेला आहे तो ज्ञात राहणं, लक्षात राहणं, स्मरणात राहणं या सुद्धा चांगल्या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे ज्यांना नवीन ऍडमिशन करायचं आहे अशा वर्गाला सांगू इच्छिते पंधरा सप्टेंबर नंतर तुम्ही करू शकता. फॉर्म फिलअप करणं तुमच्यासाठी योग्य राहील.
प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी रविदेव आणि बुधदेव युती करत आहेत. पंचमस्थानाचे अधिपती पंचमातनच उच्च राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तम आणतील. त्यावरून आपण संततीचं सौख्य पाहतो, पण संतती योग पाहताना मात्र तुमचा पंचमस्थानाचा अधिपती आणि त्याचबरोबर लग्नस्थानाचे अधिपती यांची स्थिती कशी आहे त्यानुसार तुम्हाला संतती योगासाठी या वर्षी या महिन्यामध्ये प्लॅनिंग करणं योग्य ठरेल का, या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. पण राशी कुंडलीनुसार आपण मात्र एवढं समजून घेऊ शकतो की आपल्याला आपल्या संततीचं सुख मिळेल का, आणि त्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. तुमच्या संततीकडनं त्यांच्या आरोग्याविषयी, शिक्षणाविषयी तुम्हाला काही अतिरिक्त काळजी चिंता होती, विवाहाविषयी काळजी चिंता होती, त्या काळजी चिंता आता कमी होऊ शकतात आणि त्यांच्याकडनं तुम्हाला एखादी शुभ वार्ता करणी पडू शकते. म्हणजेच हा महिना तुम्हाला शुभ संकेताने भरलेला असाच आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहावं घर हे रिपू स्थान आहे. सहाव्या घरामध्ये असणारी तुला राशी आणि शुक्रदेवांचं गोचर परिश्रम स्थानातनं होतंय, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर ॲलर्जीचे प्रॉब्लेम्स थोडेसे उद्भवू शकतात. अधिक परिश्रम केल्यामुळे थकवा जास्त जाणवणं अशा काही गोष्टी होऊ शकतात. प्रवासाचे योग वारंवार आहेत, त्यामुळे प्रवासामध्ये थोडेसे दगदग तुम्हाला जास्त झालेली आहे, अतिरिक्त दगदग झालेली आहे आणि त्या माध्यमातून थोडासा आरोग्यावरती परिणाम झालाय. या पलीकडे तुम्हाला मोठ्या आरोग्याच्या तक्रारी नक्कीच नाहीयेत. किरकोळ प्रमाणात आरोग्याच्या तक्रारी तुम्हाला पहिला पंधरवडा संभवतो. दुसऱ्या पंधरवड्यात मात्र तुम्हाला तुमच्या कामामध्ये अगदी उत्तमरित्या साथसोबत तुमच्या आरोग्याची राहू शकेल. खरेदी विक्रीच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला पहिला पंधरवडा लाभदायक आहे, परिश्रमाचा आहे, परंतु त्या परिश्रमाचा योग्य तो फायदा मोबदला तुम्हाला देऊन जाणार आहे. शत्रुपीडा या महिन्यात संभवत नाही. सप्तम स्थानाकडे जाऊयात. सप्तम स्थानामध्ये वृश्चिक रास, मंगळाचं गोचर हे कन्या राशीतनं होत आहे. मंगळदेवांचं गोचर हे षष्ठातनं होण्यास सुरुवात होईल, तूळ राशीतनं होण्यास सुरुवात होईल. म्हणजेच तुम्हाला या महिन्यातील तेरा सप्टेंबर नंतर तुमच्या जोडीदारासोबत काही अंशी मतभेद, कलह निर्माण होऊ शकतात. या महिन्यामध्ये थोडासा तुमच्या जोडीदारामध्ये अहंभाव जाणवू शकतो. याचं कारण म्हणजे मंगळदेव बुधदेवांच्या राशीतनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस थोडासा अहंकार, इगो वाढवतात आणि त्यामुळे तो इगो तुम्हाला प्रकर्षाने जाणवू शकतो. म्हणून सांगितलं की जोडीदाराचं सुख तुम्हाला या महिन्यात संमिश्र प्रमाणात मिळणार आहे. त्यावरून आपण पार्टनरशिप मधील व्यवसाय पाहतो. या दृष्टीने सुद्धा हा महिना संमिश्र आहे. या महिन्यामध्ये नवीन उद्योग करू पाहणाऱ्या वर्गाला सांगते की तुम्हाला पहिला पंधरवडा थोडासा क्लिष्ट राहू शकतो, तुमच्या पार्टनर सोबत जुळवून घेताना अडचणी येऊ शकतात. दुसरा पंधरवडा मात्र उत्तम राहील. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय घडेल का, नोकरीचे शुभ संकेत येईल का, या सगळ्या गोष्टी आपण भाग्यस्थानावरनं पाहतो. येते आणि शनिदेवांचं गोचर जे आहे ते लाभातनं होते, त्यामुळे नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्या वर्गाला शुभ संकेताचा हा महिना आहे. यातलं सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण म्हणजे तुमचे भाग्येश शनिदेव हे वक्रावस्थेमध्ये आहेत, त्यावरती पापग्रहाची मंगळदेवांची प्रथम पहिल्या पंधरवड्यात दृष्टी आहे, त्यामुळे तुम्हाला पहिला पंधरवडा थोडासा अधिक कष्ट पडू शकतात, अधिक शोध घ्यावा लागू शकतो नोकरी बाबतीमध्ये.
दुसरा पंधरवडा तुम्हाला नोकरी प्राप्त करून देण्यासाठी उत्तम आहे. एम एन सी कंपनीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करताय, तुमच्यासाठी सुद्धा मंगळदेवांची दुसऱ्या पंधरवड्यातली स्थिती शुभ आहे. त्या दरम्यान तुम्हाला नोकरीचे योग शुभ संकेत प्राप्त होतील. या महिन्यात राहुदेवांच्या कृपेने तुम्ही तुमचा बिझनेस उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकाल. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणचे अधिपती शनिदेव होतात, जे सुद्धा लाभस्थानातनं गोचर करतात. लाभयोग तुम्हाला घडवून आणतील, व्यवसाय उच्च स्तरावरती घेऊन जातील. या ठिकाणी पापग्रहांच्या दृष्ट्या नाहीत, रवीची सातवी दृष्टी येत आहे, त्यामुळे पहिला पंधरवडा तुमच्यासाठी नवनवीन संधी आणून देणारा. व्यावसायिक मीटिंग प्लॅन करायच्या असतील तर नक्कीच या महिन्यामध्ये करा. पहिला पंधरवडा तुमच्यासाठी लाभदायक आहे. पहिल्या पंधरवड्यामध्ये तुम्ही ज्या ज्या लोकांना भेटणार आहात त्यांच्या माध्यमातून व्यवसाय डेव्हलप होण्यासाठी संधीचा काळ आहे, त्यामुळे हा महिना उत्तम म्हणता येईल. ज्यांचं कन्स्ट्रक्शन संदर्भातील काम आहे, खरेदी विक्री संदर्भातील काम आहे, त्यांच्यासाठी राहुदेवांची कृपाच प्राप्त होणार आहे. त्या स्थानामध्ये मंगळदेव जेव्हा येतात त्यावेळेस जमीन खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला विशेष लाभ प्राप्त करून देत असतात, त्यामुळे लाभाची संधी तुम्हाला उत्तम मिळणार आहे. त्यामुळे एम एन सी कंपनीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करायचे किंवा बाहेर देशात जाण्यासाठी प्रयत्न करताय शिक्षणासाठी किंवा नोकरी निमित्त, तर तुमच्या सर्वांसाठी सांगू इच्छिते हा संधीचा काळ आहे. या संधीचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. राशीपत्रिकेतील बारा स्थानं आणि त्यावरनं आपण आता पत्रिकेचं संपूर्ण विश्लेषण समजून घेतलं. तर आता आपण आपल्या राशीपत्रिकेनुसार माहिती घेतली तर उपासनेकडे जाऊयात, कारण उपासनेची जोड तुम्हाला या महिन्यात द्यावी लागणार आहे. नाविन्य काहीतरी आपण आपल्या आयुष्यात करू पाहत आहोत, नवीन काहीतरी करू पाहत आहोत आणि त्याला यश येण्यासाठी, लाभप्राप्तीसाठी आपल्या जोडदाराच्या स्वभावामध्ये थोडासा अहंकार किंवा तापटपणा येणार आहे, तो सौम्य करण्यासाठी, त्याचबरोबर नवीन मीटिंग्स तुम्ही प्लॅन करू इच्छिता त्या मीटिंग्समध्ये सक्सेस मिळण्यासाठी तुम्हाला या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांना सांगू इच्छिते, तुमच्या राशीपत्रिकेतील धनस्थानातनं गुरुदेवांचं गोचर आहे, त्यामुळे विवाहासाठी दुसरा गुरु शुभ असतो. तुम्हाला विवाहासाठी शुभ संकेत आणून देण्यासाठी, तुमच्या कुटुंबाची साथ सोबत प्राप्त होण्यासाठी या संपूर्ण महिनाभर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुवे नमः यापैकी कोणताही जप एकशे आठ वेळा रोज करायचा आहे विवाहाचं कार्य सिद्धीला जाण्यासाठी. आज आपण समजून घेतलं सप्टेंबर हा संपूर्ण महिना वृषभ राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.